शेंडी फळ असतं मागं हिंडत असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत मला चॉकलेट दी, त्यांनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी, असले नाहीत आम्ही. आम्ही लढून मिळवतो. लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही. तर राजकारणासाठी काम करत नाही, जातीसाठी करतो आम्ही. हे असले इतके तुच्छ विचाराचे नाहीत आम्ही मराठी. आम्ही उच्च विचाराचं काम करतो. पण आपल्या जीआरला शब्द सुद्धा बदलायचा नाही. नसता महाराष्ट्रात नाही एका बी नेत्याला फिरून नाही देणार. मला तराला लावू नका आणि फडणवीस साहेब सांगतो माया नादी लागू नका त्याचं ऐकून. काय हरकत नाही ना. लोकशाहीचा अधिकार आहे, कोणी काढू शकतो. लोकशाही मार्ग आहे सगळ्याला. कोणी आंदोलनं करू शकतं, निदर्शनं करू शकतं, मोर्चाही काढू शकतं. आमचं भांडण सरकारशी, ते सरकारला म्हणतील, पण आम्ही त्यांच्यासारखं नाही करणार. आम्ही काढलं की निघालेच आमच्या मागं मोर्चा घेऊन. आम्ही उपोषणाला बसलं की निघालेच, शेळीचं शेपूट निघाले आणि मागंच आमच्या एवढं एवढं ते हालीत शेपूट. आम्ही तसे नाही वागणार. आम्ही मराठी येत असेल, आम्ही लोकांच्या लेकराचं वाटलं नाही करत. तुम्ही करता वाटलं, आम्ही जसं करतो ना तसं. आम्ही बैठक घेतल्या की त्यांनी घेतल्या. आम्हाला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे. आम्ही असं ते बघा शेंडी फळं असतं मागं हिंडत असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत हे दी मला, लेमन गोळी दी मला, मला चॉकलेट दी, त्यांनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी, मग ते खाली का पडलेलं असताना पण दी, दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी. आम्हाला सारथी असली की लगेच निधी आला की आम्हाला द्या. आम्ही असे रडके नाहीत. आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या, असले नाहीत आम्ही. आम्ही लढून मिळवतो. लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही. आम्ही आमच्यात कुवत आहे, आमच्यात इच्छाशक्ती आहे. आम्ही मॅनेज होत नाहीत, फुटत नाहीत, राजकारणासाठी काम करत नाहीत, जातीसाठी करतो आम्ही. हा, गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो. असं आमचा मुंबईला मोर्चा चालला गेलं की आम्ही तुमच्या मागेच येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नाहीत. आम्ही उपोषणाला बसलो का आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणाला बसणार आहेत असले आम्ही नाहीत. आम्ही फुकट भांडण विकत नाही घेत, आम्ही खुनशी नाही येत. मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं आणि मोकळं व्हायचं असले काम आम्ही नाही करत. आणि तुमची सगळी प्रक्रिया ती आहेत. त्यामुळं आम्ही त्याला फडत नाही पडत. आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे ज्यांना घ्यायची, आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे ज्यांना घ्यायचं. हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी. आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो. ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे, हे असे कामं करतो आम्ही. ते प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकजण काढू शकतो. पण आपल्या जीआरला शब्दसुद्धा बदलायचा नाही. सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. हो, नसता महाराष्ट्रात नाही एका बी नेत्याला फिरून नाही देणार. तिकडे मोर्चे काढा, काय करायचं तर करा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. सरकारने आमच्या जीआरमध्ये येवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा तर असे मराठी पुन्हा देशाने कवाच बघितलं नसते. आणि फडणवीस साहेबाला चांगला माहिती, Shinde साहेबाला माहिती आहे आणि अजितदादाला चांगलं माहिती. आपण बोलत नाही आणि जे बोललो ते करतो. हा, आपण करोडोने येईन म्हणलं करोडोनेच येत असते. पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितलंच नसन, इतक्या ताकदीनं मराठी रोडवर येणार. मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे. एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे, तोपर्यंत महाराष्ट्रात नेताच राहून देत नाहीत आम्ही. हा, हे पण ध्यानात ठेवा. मग तुम्ही मला तराला लावू नका आणि फडणवीस साहेब सांगतो माझ्या नादी लागू नका त्याचं ऐकून. झालं आहे मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा. त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही. मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजे, बाकीचं आम्हाला काय माहीत नाही. मोर्चे काढा तिकडं, मोर्चे काढा, फोरचे काढा, काय काढायचं काढा, आम्हाला काय माहीत. आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत. हा, आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत. एवढे कच्चे नाहीत आम्ही, एवढे मेलेले दूध प्यालेले नाहीत. फक्त आम्ही संयमानं चाललं आहे आमचे की नको वादावादी नको, शांततेनं घ्या. आणि मराठ्यांनाही सांगतो एकदा अंमलबजावणी होस तर शांततेनं घ्या. हा, भाषाला भाषाच देऊ, शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं खेळतो. काय अडचण नाही, आपण काय कमी नाहीत, लई येत आपण बी. एका एका जिल्ह्यात 8 8 9 9 10 10 लाख येत आपण. हा, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटोळं करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचा नेते समजित. सगळ्या 350 जातीचं 2-3 जातीनंच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकिते शानफाना.